दिल्ली देशाची राजधानी, पण मागच्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातल्या राजकीय घडामोडींचं केंद्रस्थान. दिल्लीत काय घडतंय यावरून महाराष्ट्रात काय घडणार याचे अंदाज बांधले जाऊ लागलेत. दिल्लीतल्या बैठका, दिल्लीतले दौरे, प्रत्येक गोष्टीचं कनेक्शन जोडलं जातंय महाराष्ट्राच्या राजकारणाच्या भविष्याशी. पण सध्या दिल्लीत घडणाऱ्या घडामोडी फक्त महाराष्ट्राचंच नाही तर देशाचं राजकारण बदलू शकतात. राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात मित्रपक्षांमध्ये, युत्या आघाड्यांमध्ये मोठे फेरबदल होऊ शकतात अशा चर्चा सध्या आहेत. अर्थात त्याला कारणही तशीच आहेत. एका बाजूला संघ आणि मोदींमध्ये सगळं काही आलबेल नसल्याच्या बातम्या सातत्याने येत आहेत. त्यात भाजपची आणि मुख्यतः मोदींची अडचण फक्त संघाच्या भूमिकेमुळे होतीये असंही नाही. अडचणी वाढल्या आहेत राहुल गांधींनी केलेल्या आरोपांमुळे, ट्रम्प यांच्या धोरणांवरून होणाऱ्या टीकांमुळे, बिहार इलेक्शन तोंडावर असताना मित्रपक्षांमध्ये वाढलेल्या नाराजीमुळे. आता या अडचणी नेमक्या का वाढल्या आहेत, याचं सोल्युशन काय निघू शकतं आणि यातूनच उद्धव ठाकरे पुन्हा एनडीएचा भाग होतील या चर्चा का सुरू झाल्या आहेत, समजून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. पंतप्रधान नरेंद्र मोदी पुढच्या महिन्यात वयाची 75 वर्ष पूर्ण करतील. पण मोदींना शुभेच्छा येण्याआधीच बातमी झाली ती मोहन भागवत यांनी 75 वर्ष पूर्ण झालेल्या नेत्यानं शाल आणि श्रीफळ घेण्यासंदर्भात केलेल्या विधानाची. त्यानंतर भागवतांनी नुकतंच आणखी एक विधान केलं. सगळे प्रयत्न संपले म्हणजे लोक सर्वसामान्य जनतेकडे जातात, जनतेच्या मनात आलं तर कामही होतात, पण जगात परिवर्तन होत आहे हे ओळखून योग्य पावलं टाकली नाही तर विनाश होईल. शाल आणि श्रीफळ घेण्याचं विधान असेल किंवा परिवर्तनाचं, सरसंघचालकांच्या दोन्ही विधानांचं कनेक्शन जोडलं गेलं ते पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत. भाजप अध्यक्ष निवडीवरून मोदी आणि संघात बिनसल्याच्या, मागच्या 10 वर्षात प्रथमच संघ भाजपच्या विरोधात जात असल्याच्या बातम्या सातत्याने येत आहेत. यातूनच संघ मोदींच्या रिटायरमेंटवर जोर देत असल्याच्या चर्चा पुढे येत आहेत. आता मोदींवर दबाव असल्याच्या बातम्या फक्त संघाच्या भूमिकेमुळे येत आहेत का, तर असंही नाही. मोदींचे मित्र अशी ओळख असलेल्या डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर टॅरिफ लावताना आखडता हात घेतला नाही. एका बाजूला पाकिस्तानला दिलासा मिळाला असला तरी भारताच्या शेती ते IT अशा महत्त्वाच्या क्षेत्रांना टॅरिफचा झटका बसला. विरोधकांनीही हा मुद्दा उपस्थित करत हे मोदींच्या परराष्ट्र धोरणाचं अपयश असल्याची टीका केली आणि मोदी अजूनच बॅकफुटला गेले. या सगळ्या अडचणींमध्ये राहुल गांधींनी निवडणूक आयोग आणि भाजपचं संगनमत असल्याचे, मतदानातच फेरफार झाल्याचे आरोप केले. आता या वर्षाच्या अखेरीस बिहारमध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत. त्याआधी निवडणूक आयोगाने मतदार पडताळणी करण्याचे आदेश दिलेत, ज्याला मोठ्या प्रमाणावर विरोध सुद्धा होतोय. त्यामुळे हा मुद्दा आगामी निवडणुकीत भाजपच्या अडचणी वाढवू शकतोच. पण अडचणींचा पाढा इथंच संपत नाही. बिहारमध्ये झालेल्या काही निवडणूकपूर्व सर्व्हेजमधून मोदींची लोकप्रियता घसरत असल्याचे आकडे समोर आले. त्यानंतर चर्चा सुरू झाल्या Nitish Kumar NDAवर नाराज असल्याच्या आणि Nitish Kumar पुन्हा पलटी मारू शकतात अशा. या सगळ्या राजकारणाकडे पाहिलं की एक गोष्ट लक्षात येते, ती भाजप असुरक्षित झाल्याची. कारण नितीश कुमारांच्या पाठबळावर एनडीए सरकार टिकून आहे. नितीश कुमारांची पलटी फक्त बिहारच्या नाही तर देशाच्या राजकारणात मोठा ट्विस्ट आणू शकते. पण मुळात नितीश आउट का होतील तर याची कारणं समजून घेणंही तितकंच महत्त्वाचं ठरतं. बिहार भाजपनं सोशल मीडियावर नुकतंच एक पोस्टर रिलीज केलं. रफ्तार पकड चुका बिहार, फिर से एनडीए सरकार अशी टॅगलाईन भाजपने या पोस्टरमधून चर्चेत आणली. या पोस्टरवर पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्यासोबत बिहार भाजपच्या नेत्यांचे फोटो आहेत. बिहारच्या निवडणुकांसाठीची घोषणा ज्या पोस्टरमधून करण्यात आली त्या पोस्टरमध्ये कुणाचा फोटो नसेल तर ते आहेत बिहारचे मुख्यमंत्री Nitish Kumar. भाजपनं बिहारच्या निवडणुका एनडीए म्हणूनच लढवल्या जातील, त्या Nitish Kumar यांच्याच नेतृत्वात लढवल्या जातील अशी घोषणा अगदी जाहीरपणेही अनेकदा केली आहे. पण भाजपनं एकदाही Nitish Kumar मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील अशी घोषणा केलेली नाही. त्यात भाजपच्या पोस्टरवर उल्लेख एनडीएचा असला तरी त्यावर नितीश कुमारांचा फोटो मात्र नाही. भाजपच्या नेत्यांनी याआधी अनेकदा बिहारमध्ये मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर भाजप नेत्याला बसवण्याची महत्वाकांक्षा बोलून दाखवली. साहजिकच पोस्टरमधून डावललं जाणं आणि नेतृत्वावर होत असलं तरी मुख्य पदावर न होणारं शिक्कामोर्तब नितीश कुमारांच्या नाराजीत भर टाकत असल्याची चर्चा आहे. आता नाराजी फक्त एका पोस्टरवरून किंवा एका घोषणेवरून नाहीये, तर नाराजी वाढण्याचं कारण चिराग पासवान यांना मिळत असलेली ताकद सुद्धा आहे. मागच्या काही दिवसात एनडीए मधले सहकारी असलेल्या चिराग पासवान यांनी नितीश कुमारांवर, बिहार प्रशासनावर जोरदार टीका केली. त्यामुळे नितीश आणि चिराग यांच्यात कोल्ड वॉर रंगल्याच्या चर्चा अनेकदा झाल्या. पण हे कोल्ड वॉर रोखण्यासाठी भाजपकडून पुढाकार घेतला गेला नाहीच, पण सोबतच चिराग पासवान यांना ताकद दिल्याची चर्चा झाली. अशातच निवडणूक पूर्व सर्वेमध्ये महागठबंधनच्या तुलनेत एनडीए बॅकफुटला असल्याचं दिसून आलं. भाजपची, विशेषतः पंतप्रधान मोदींची बिहारमधली लोकप्रियता कमी झाल्याचंही समोर आलं. साहजिकच एनडीएमध्ये राहून, खास करून भाजपसोबत राहून आपण बॅकफुटला पडत असल्याची चर्चा जनता दलाच्या वर्तुळात सुरू झाली. 25 से 30 फिर से नितीश अशी घोषणा देऊन जनता दलाकडून मुख्यमंत्री पदासाठी तयारी सुरू असली तरी भाजपसोबत राहून आपलं मुख्यमंत्री पदाचं स्वप्न पूर्ण होणार का हे मोठं प्रश्नचिन्ह सध्या नितीश कुमारांपुढे आहे. साहजिकच वर्षभर आधी पंतप्रधान पदाचं स्वप्न पाहणाऱ्या नितीश कुमारांचं मुख्यमंत्री पदाचं स्वप्न अपूर्ण राहणार का आणि पूर्ततेचा शब्द घेण्यासाठी ते महागठबंधनच्या बाजूने जाणार का याच्या चर्चा बिहारमध्ये जोरदारपणे आहेत. अर्थात Nitish Kumar आउट झाले तर विकेट पडणार ती केंद्रातल्या भाजप नेतृत्वाची आणि हीच विकेट रोखायला भाजपला दुसरा पार्टनर पाहिजे जो मिळू शकतो उद्धव ठाकरेंच्या रूपाने. आता ज्या ठाकरेंनी अगदी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत सुद्धा मोदी शहांना टार्गेट केलं ते ठाकरे एनडीए मध्ये इन होऊ शकतात. असं दिल्लीत नेमकं काय घडतंय तर दिल्लीत झाले दौरे. ठाकरेंनी आपल्या दौऱ्यात शरद पवारांची घेतलेली भेट, राहुल गांधींच्या घरचा फोटो याची जितकी चर्चा झाली तितकी चर्चा झाली एकनाथ शिंदे यांच्या दिल्ली दौऱ्याची. एकनाथ शिंदेंनी दिल्ली दौऱ्यात आपल्या खासदारांसह अमित शहांची भेट घेतली. त्यानंतर फक्त या दोन नेत्यांमध्ये ही चर्चा झाली. या भेटीनंतर एकनाथ शिंदे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भेटीला गेले. एकाच दिवसात एकनाथ शिंदेंनी भाजपच्या पहिल्या दोन्ही क्रमांकांच्या नेत्यांच्या भेटी घेतल्या. राज्यात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्यात रंगलेलं कोल्ड वॉर, ठाकरेंशी वाढणारी भाजप नेत्यांची जवळीक अशी अनेक कारणं या भेटीमुळे चर्चेत आली. पण सोबतच या भेटीच्या आधी आणि नंतर झालेल्या काही चर्चाही दुर्लक्ष करून चालणार नाहीत. तेलंगणात बीआरएसच्या 10 आमदारांनी सत्ताधारी काँग्रेसमध्ये पक्षांतर केलं. त्यानंतर या आमदारांना अपात्र करण्याची मागणी झाली. प्रकरण जसं विधानसभा अध्यक्षांपर्यंत गेलं तसंच ते सुप्रीम कोर्टातही गेलं. सुप्रीम कोर्टानं यावर आदेश देताना बीआरएसच्या 10 आमदारांना अपात्र ठरवण्याच्या याचिकेवर जलद गतीने आणि 3 महिन्यांच्या आत निर्णय घ्यायला सांगितलं आहे. अध्यक्षांनी निर्णय घेण्यासाठी तब्बल 7 महिने विलंब केला, यावर सुद्धा कोर्टानं बोट ठेवलं. सोबतच आमदार अपात्र आहेत की नाहीत हे ठरवण्याचे अधिकार अध्यक्षांना देण्याबाबत, 10 शेड्यूलचं पालन करण्याबाबतही कोर्टानं महत्त्वाच्या सूचना दिल्या. आता सुप्रीम कोर्टानं दिलेला निर्णय आणि ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यात होऊ शकणारी शिवसेना नाव आणि चिन्हाबद्दलची सुनावणी या दोन्ही गोष्टी लक्षात घेता शिंदेकडून धनुष्यबाण जाणार का, विधानसभा अध्यक्षांचा निर्णय फिरणार का आणि शिंदेचे आमदार अपात्र ठरणार का, या चर्चा सुरू झाल्या. या चर्चांदरम्यान शिंदेचा दिल्ली दौरा झाल्यानं त्यांनी भाजपच्या शीर्ष नेतृत्वाची भेट घेतल्यानं या चर्चांना आणखी बळ मिळालं. शिंदेकडून धनुष्यबाण जाणार अशा चर्चा होऊ लागल्यावर आणखी एक चर्चा सुरू झाली, ती भाजप शिंदे गटाला मर्ज करून घेणार का? मुळात या चर्चा काही पहिल्यांदा होत नाहीयेत. अगदी लोकसभा निवडणुकांच्या आधीही या चर्चा झाल्या होत्या, ज्यांना आता कोर्टाच्या संभाव्य निर्णयामुळे आणि बदलत्या राजकीय समीकरणांमुळे पुन्हा सुरुवात झाली आहे. त्यासाठीच शिंदेंचा दिल्ली दौरा झाल्याची अटकळ सुद्धा बांधली जाते. जर शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह पुन्हा ठाकरेंकडे गेलं तर एकनाथ शिंदेंसह त्यांच्या नेत्यांपुढे राजकीय अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. अशावेळी भाजप ही ताकद आपल्यासोबत जोडून घेत शिंदे गटाला मर्जची ऑफर देण्याची आणि कोर्टाचा निर्णय शिंदेंच्या विरोधात लागला तर हा मर्ज प्रत्यक्षात येण्याची शक्यता राजकीय वर्तुळातून वर्तवली जाते. आता अर्थात शिंदे गट मर्ज झाला किंवा नाही झाला तरी नाव आणि चिन्ह आणि पर्यायाने शिवसेना पक्षच उद्धव ठाकरेंकडे पुन्हा गेल्यास भाजप आणि ठाकरे गटाला एकत्र येण्याची संधी निर्माण होऊ शकते. कारण ठाकरेंसोबतची पर्यायाने शिवसेनेसोबतची युती ही भाजपसाठी नैसर्गिक आघाडी आहे. सोबतच ती भाजपसाठी गरजेची सुद्धा आहे. कारण एका बाजूला भाजपचं सरकार Nitish Kumar आणि चंद्राबाबू नायडू यांच्या टेकूवर उभं आहे. या दोन्ही नेत्यांकडून वारंवार दबावाचं राजकारण सुद्धा केलं जात आहे. त्यातही बिहार निवडणुकांच्या निमित्ताने नितीश कुमारांनी दणका दिलाच तर 9 खासदार असलेल्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं बळ भाजपसाठी निश्चितच फायद्याचं ठरू शकतं. संख्याबळाच्या दृष्टीनं ठाकरेंची शिवसेना केंद्रीय भाजपसाठी महत्त्वाची ठरू शकते. अर्थात हे महत्त्व फक्त संख्याबळापुरतं मर्यादित नसेल. हिंदुत्वाच्या राजकारणात ठाकरे ब्रँड सोबत असणं भाजपच्या फायद्याचं आहे. महाराष्ट्रात सुद्धा मराठीच्या मुद्द्यावरून बॅकफुटला गेलेली भाजप ठाकरे सोबत आल्यास हा बॅकलॉग काही प्रमाणात भरून काढू शकते. थोडक्यात सेंटरपासून स्टेटपर्यंत भाजपला ठाकरेंसोबतची नैसर्गिक आघाडी महत्त्वाची ठरू शकते. याच राजकीय घडामोडींच्या पाठीवर उद्धव ठाकरेंचा दिल्ली दौरा महत्त्वपूर्ण ठरतो. एका बाजूला नितीश कुमारांना साईडलाईन केलं जात असल्याच्या बातम्या येत असताना भाजपकडून उद्धव ठाकरेंना सभागृहात थेट ऑफर दिली जाते आणि त्यानंतरची राजकीय समीकरणं ठाकरे इन नितीश आउट या चर्चांना बळ देताना दिसतात. अर्थात या शक्यतेला आधार मिळतो तो शिंदेंच्या दिल्ली दौऱ्याचा, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचा, नितीश कुमारांच्या महत्वाकांक्षेचा आणि संघापासून मित्रपक्षांपर्यंत अडचणीत सापडलेल्या भाजपच्या इनसिक्युरिटीच्याही. तुम्हाला काय वाटतं? दिल्लीत घडणाऱ्या घडामोडी पाहता ठाकरे इन नितीश आउट हे प्रत्यक्षात घडेल का? राज्यात आणि देशात पुन्हा नवी समीकरणं पाहायला मिळतील का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.